नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चैतन्य डांबे ॲडव्हान्स ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज महाराष्ट्रभर Breeding या विषयावर जोरदार चर्चा सुरू आहे. पण मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर Breeding हा तितकाच अवघड विषय नाही. आपण एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्याने एखाद्या योग्य बुलची निवड केली, योग्य गायीची निवड केली तर आपण उत्तम दर्जाची कालवड जन्माला घालू शकतो. म्हणजे Breeding हे काम सहजरित्या होऊ शकतं. पण यात येणारी मुख्य अडचण ही आहे की Breeding मधून जन्मलेली कालवड व तिच्यापासून तयार होणाऱ्या गायीसाठी लागणारा कालावधी हा खूप जास्त आहे. आणि यामुळे होतंय काय की शेतकरी आपल्या कालवडीची गाय तयार न करता ती बाजारपेठेतून खरेदी करतोय. पण बाजारपेठेतून गाय खरेदी केली तर त्यातील संभाव्य धोके हे खूप जास्त आहे. बाजारपेठेतून गाय घेतलेली गाय ही चांगली लागेलच असंही सांगता येत नाही किंवा त्याची 100% हमी पण नाही. आणि बाजारपेठेतून खरेदी केलेली गाय सांगितलं एवढं दूध देईल याची काय हमी नाही. म्हणून जर यातील आपण प्रमुख अडचणींचा सामना करून त्यावर योग्य तोडगा काढून Breedingची कालवडीचं मॅनेजमेंट किंवा संगोपन व्यवस्थित केलं तर आपल्याला अधिक फायदा होऊ शकतो. म्हणजेच करायचंय काय, तर कालवडीला लागणारा कालावधी हा आपल्याला कमी करायचा आहे. आणि तो आपण कमी कसा करू शकतो, तर आपल्याला महत्त्वाच्या चार गोष्टीवर लक्ष द्यावं लागेल. त्यातील पहिला मुद्दा आहे आपल्याला झालेल्या कालवडीला दूध किती पाजायचंय व किती दिवस पाजायचंय, हे आपल्याला पहिली गोष्ट ध्यानात घ्यायची आहे. दुसरी गोष्ट ही आहे की तिला आपण खुराक किती दिवसापासून व किती प्रमाणात व कोणता द्यायचा आहे हे आपल्याला मुख्य लक्षात घ्यावं लागणार आहे. तिसरी गोष्ट व महत्वाची गोष्ट आहे की जंत निर्मूलन. जंत निर्मूलन हे कालवडीचं कितव्या दिवसापासून व किती वेळा केलं पाहिजे ही एक महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यातील प्रमुख मुद्दा म्हणजे लसीकरण. लसीकरणाकडे आपण खूप दुर्लक्ष करतो व टाळाटाळ करतो व यातून आपल्याला पुढील अडचणींना सामोरं जावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमधून आपण हे सर्व मुद्द्यांचा अभ्यास करून योग्य कालवडीपासून चांगली गाय कमी कालावधीत कशी तयार करायची हे आज आपण पाहूया. तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या स्वतःच्याच ॲडव्हान्स डेअरी फार्म या ठिकाणी आलो आहोत. ही जी माझ्यासोबत दिसत आहे ती ABS Bravo या बुलची 13 दिवसांची कालवड आहे. तर या कालवडीची आम्ही 24 तासात कशी काळजी घेतली हे आपण आता पाहूयात. तर तसं म्हणायला गेलं तर कालवडीच्या आयुष्याचे हे दोनच टप्पे आहेत. एक पहिला टप्पा म्हणजे तिचे जन्मल्यानंतरचे पहिले 24 तास आणि दुसरा टप्पा म्हणजे तिचे उर्वरित आयुष्य असं आपण समजू शकतो. तर म्हणून पहिल्या 24 तासात तिची काळजी घेणं हे खूप महत्वाचे आहे. तर पहिल्या 24 तासात म्हणजे अगदी कालवडीचा जन्म झाल्यानंतर आपल्याला प्रथम काय करायचं आहे, तर तिचे नाक व तोंड स्वच्छ कापडाने किंवा चांगल्या म्हणजे सुती कापडाने स्वच्छ करून घ्यायची आहे. यामुळे होतं काय तर तिला कालवडीला श्वसनास मदत होते व नंतर जे श्वसनाचे आजार होणार आहेत याला आळा बसतो. म्हणून आपल्याला तिचे नाक व तोंड प्रथम स्वच्छ करून घ्यायचे आहे. नंतर दुसरा मुद्दा, कालवड थोडी बाजूला करून गायला चाटायला द्यायचे आहे. म्हणजे होतं काय, कालवडीला जर गायीनं चाटलं तर तिचं रक्ताभिसरण क्रिया चांगली व जलद होते, म्हणून तिला गायीला चाटाय देणं महत्वाचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तिची नाळ कट करणे. नाळ कापण्याची महत्वाची गरज ही आहे की जे पहिले रोगाचं संक्रमण होण्याचं ठिकाण आहे ती प्रमुखत्वे नाळ ही आहे. म्हणजे उदाहरणार्थ गुडघेसारखे आजार हे नाळेतून ते जे जीवाणू आत शिरकाव करतात व त्यामुळे गुडघेसारखे आजार होतात. म्हणून आपल्याला कालवडीची नाळ कापणं अत्यंत गरजेचं आहे. आता नाळ आपल्याला कशी कापायची आहे, बेंबीपासून चार बोटावर नाळ कट करायची आणि ती नाळ आपलं डेटॉल द्रावण किंवा आयोडीन द्रावण या द्रावणामध्ये 30 सेकंदापर्यंत बुडवायची आहे. आणि बुडवल्यानंतर ती स्वच्छ धाग्याने वरती दोन बोटं वरती पॅक किंवा घट्ट चांगली स्वच्छ दोऱ्याने बांधून घ्यायची. यामुळे आपल्याला ते जीवाणूंचा जो शिरकाव आहे त्याच्या शरीरात होणारा याला आळा बसतो. आणि नंतर 12 तासांनी असंच सेम पद्धतीने 30 सेकंदापर्यंत या द्रावणात नाळ बुडवायचे आहे. यामुळे आपल्याला संक्रमणा किंवा रोगांचं संक्रमण यावर आळा बसेल. आता चौथा व महत्वाचा मुद्दा हा आहे की कालवड जन्मल्यानंतर पहिल्या 2 तासात तिला तिच्या आईचा चीक मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. चिकातून कालवडीला खूप जास्त प्रमाणात रोगप्रतिकारक शक्ती मिळत असते व चिक पहिला जो आपण चिक पाजतोय पहिल्या 24 तासात यावर पूर्णपणे तिची वाढ पहिल्या 3 महिन्यांमध्ये होणारी वाढ ही त्याच्यावर पूर्णपणे डिपेंड आहे. आपल्याला पहिल्या 2 तासात कालवडीला साधारणतः 1.5 ते 2 लिटर चिक पाजणे आवश्यक आहे व चिक पाजायला आपण प्लॅस्टिकच्या बॉटलचा वापर करायचा आहे. डायरेक्ट गाईला आपण कालवड पाजल्यामुळे त्याच्यातून जास्त धोके संभवतात, त्यामुळे आपण बाजारातून प्लॅस्टिकची बॉटल भेटते त्यातून पहिल्या 2 तासात 1.5 ते 2 लिटर तिला चिक पाजायचा आहे. पहिला 1.5 ते 2 लिटर पाजल्यानंतर कालवडीचा आकारमान व तिचं वजन याचा अंदाज घेऊन नंतरच्या 12 तासात म्हणजे 12 तासाच्या आत तिला 1.5 ते 2 लिटर परत असा तिचा वजनाचा म्हणजे आकारमानाचा अंदाज घेऊन आपण ठरवायचंय की तो किती पाजायचा. पण हा चिक पाजणं हे अत्यंत गरजेचं आहे. समजा हा चिक आपण पाजला नाही किंवा कमी प्रमाणात पाजला तर आपली कितीही चांगल्या अनुवंशिक गुणांची कालवड असेल तरी ती पूर्ण कार्यक्षमतेने चालणार नाही किंवा आपल्याला पाहिजे अशी तिची ग्रोथ भेटणार नाही. म्हणून ही चिक पाजण्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचे आहे. तर आपण पहिल्या 24 तासात कशी काळजी घ्यावी हे पाहिलं आणि आता आपण पाहणार आहोत की कालवडीला दूध किती पाजायचंय व ते किती दिवस पाजायचंय. आपण कालवडीला देणारं दुधाचं प्रमाण हे तिच्या पूर्णपणे वजनावर ठरवायचं असतं. कालवडीला प्रथम पहिल्या महिन्यात तिच्या वजनाच्या 10% कमीत कमी म्हणजे कमीत कमी 10% तेवढं दूध गेलं पाहिजे. म्हणजे धरून चाला जर आपली कालवड 40 किलोची असेल तर आपण तिला 4 लिटर दूध प्रति दिवस पाजणं गरजेचं आहे आणि ते दूध पाजण्यासाठी आपण अशा बॉटलचा उपयोग करू शकतो. यानुसार आपण 2 लिटर ते 2.5 लिटर एका टायमिंगला दूध पाजणं गरजेचं आहे. कालवडीला दूध पाजणं अत्यंत आवश्यक आहे, कारण कालवडीला सर्व शक्ती, तिला लागणारा घटक कॅल्शियम सगळं फक्त पहिल्या महिन्यात दुधातूनच मिळत असतं. त्यामुळे जितकं दूध पाजता येईल तिच्या वजनाच्या प्रमाणात तेवढं पाजणं चांगलं राहील. नंतर दुसऱ्या महिन्यात तिला 2-2 लिटर असं दूध पाजायचं आहे. दुसऱ्या महिन्यात आपण 2-2 लिटर दूध पाजलं तर तिची वाढ चांगली होईल आणि तेव्हापर्यंत ती खुराक खायला पण सुरुवात करते कालवड दुसऱ्या महिन्यात. त्यामुळे आपण 2-2 लिटर दूध पाजू शकतो. नंतर तिसऱ्या महिन्यात, तिसरा महिना हा अत्यंत महत्त्वाचा महिना असतो, कारण तिच्या पोटाचा म्हणजे रुमेनचा विकास व्हायला सुरुवात झालेली असते. तिसऱ्या महिन्यात आपण दूध 1.5 ते 2 लिटर एका टायमिंगला म्हणजे असं 3 ते 4 लिटर प्रति दिवस पाजू शकतो दूध तिसऱ्या महिन्यात. तिसऱ्या महिन्यात आपण दूध पाजत असताना तिला थोडासा कोरडा चारा पुढे ठेवणं गरजेचं आहे, कारण तिच्या रुमेनचा विकास हे व्हायला सुरुवात झालेली असते तिसऱ्या महिन्यात. त्यामुळे आपण कोरडा चारा ठेवला तर ती थोडंसं चघळण्यास सुरुवात करते, त्यामुळे तिचं रुमेन डेव्हलपमेंटसाठी आणखीन मदत होते. त्यामुळे आपण तिसऱ्या महिन्यात 3 ते 4 लिटर दूध व थोडासा कोरडा चारा असा तिला आहार देऊ शकतो. पण पहिल्या 3 महिन्यात जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं चांगलं आणि स्वच्छ दूध पाजणं कालवडीला गरजेचं आहे. तर आपण पाहिलं की पहिल्या 24 तासामध्ये कालवडीची काळजी कशी घ्यायची व नंतर तिला दूध किती व किती दिवस व किती प्रमाणात द्यायचं हे आपण पाहिलं. आता आपण पाहणार आहोत कालवडीला खुराक कोणता व किती दिवस व किती प्रमाणात द्यायचा हे आपण आता पाहूयात. तर महत्त्वाचा विषय हा आहे की कालवडीला तिच्या वयानुसार योग्य तोच खुराक मिळाला पाहिजे. म्हणजे कधी कधी आपण काय करतो वेळेनुसार की गायींना जो खुराक देतोय आपण तोच कालवडीच्या समोर आपण ठेवतो, पण त्या गोळीचा कालवडीच्या शरीरासाठी काहीच फायदा नसतो. म्हणून आपल्याला काय करायचंय की जे बाजारात विविध कंपन्यांचे स्टार्टर मिळतात ते स्टार्टर, ग्रोवर, हिपर हे जे ते ठरवून दिलेले आहेत कालवडीच्या वाढीनुसार किंवा वयानुसार तेच पेंड आपण वापरायचे आहे, तिचाच खुराक म्हणून आपल्याला वापर करायचा आहे. कारण तिच्या शरीरासाठी लागणारे विटॅमिन्स, कॅल्शियम व इतर घटक हे पूर्ण प्रमाणात त्या गोळीमध्ये असतात, त्यामुळे तो खुराक कालवडीला चांगला फायदेशीर ठरतो. तर आपल्याला पहिल्यांदा कालवडीला 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर स्टार्टर हे फीड, आता आम्ही गोदरेज ह्या कंपनीचं स्टार्टर वापरतो, तुम्ही तुमच्या भागात कोणतं उपलब्ध जे असेल ते स्टार्टर म्हणून वापरू शकता. तर स्टार्टर देण्याचं प्रमाण पहिल्या 3 महिन्यापर्यंत हे अनलिमिटेड आहे, म्हणजे स्टार्टर ठेवण्यासाठी काहीच प्रमाण नाही. तुम्ही ते 24 तास म्हटलं तरी खुराक त्याच्या पुढं ठेवू शकता, कारण पहिल्या 3 महिन्यापर्यंत कालवडीची वाढ प्रति दिवस 1 किलोपर्यंत होते, म्हणून तिला जेवढा खुराक ती खाते तेवढं ठेवला तरी काही अडचण नसते. परंतु आपल्याला तेवढं शक्य नसल्यास जेवढा देता येत आहे, जास्तीत जास्त स्टार्टर ठेवता येत आहे 3 महिने पहिले, तेवढा तो खुराक तिला दिला पाहिजे. स्टार्टरला कोणतंही प्रमाण नाहीये, ते कितीही प्रमाणात तुम्ही देऊ शकता, अगदी 24 तास तुम्ही ठेवू शकता. आणि महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या 3 महिन्यात कालवड ही एका जागेवरती असणं गरजेचं आहे. तुम्ही एका जागेवर बांधू शकता कालवड, किंवा कालकेज पण काही जण वासरांचे एक पिंजरे असतात त्या पिंजऱ्यांचा वापर करतात. आम्ही अजून काही पिंजऱ्यांचा वापर केला नाही.
पण पहिल्या 3 महिन्यात कालवडीनं शांत राहणं अत्यंत गरजेचं आहे. तिला मोकळं सोडणं काहीच उपयोगाचं नाही, कारण ती जी दूध पिते, ती जी स्टार्टर खाते ते तिच्या अंगी काहीच लागत नाही, ते सगळं पूर्ण वेस्टेज जातं. म्हणून पहिल्या 3 महिन्यापर्यंत कालवड शांत राहिली पाहिजे, एका जागेवरती राहिली पाहिजे. आणि तिथं स्टार्टर तुम्ही चालू ठेवू शकता. स्टार्टर हे फीड आपल्याला द्यायचं आहे 21 दिवस ते 6 महिन्यापर्यंत. नंतर 6 महिन्यानंतर कालवडीच्या गर्भाशयाची वाढ व्हायला सुरुवात होते व दुग्धशिरांचा विकास होत असतो. म्हणून त्यावेळी आपण स्टार्टर बंद करून ग्रोवर, आता आम्ही गोदरेजचं ग्रोवर वापरतो, मार्केटमध्ये तरी 2 नंबर म्हणून गोळी असते ग्रोवर, ही मिळते, ती तुम्हाला जी अवेलेबल होईल ती तुम्ही वापरू शकता. ग्रोवरचं प्रमाण हे काय ठरवल्यानुसार कालवडीच्या आपल्या वजनानुसार आपण वापरू शकतो. ग्रोवर वापरल्यामुळे तिच्या गर्भाशयाची वाढ किंवा कालवड वेळेवर माझावर येणे ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपल्याला ग्रोवर 6 महिन्यापासून ते कालवड गाब जाईपर्यंत आपल्याला ग्रोवर वापरायचा आहे. नंतर गाब गेल्यानंतर कालवडींना आपण हिपर हे पेंड द्यायचे आहे खुराकात. तिचंही प्रमाण आपल्याला कालवडीच्या वजनानुसार अंदाज घेऊन किंवा कंपनीनं जे रेफर केले त्या प्रमाणात आपण हिपर कालवडींना देऊ शकतो. तर अशा प्रकारे कालवडींचं जर खुराकाचं मॅनेजमेंट केलं तर साधारणतः 12 ते 13व्या महिन्यात आपल्याला माज दाखवायला सुरुवात करते कालवड. नंतर ती 15व्या महिन्यापर्यंत आपण लावू शकतो. आणि नंतर लावल्यानंतर हिपर ही पेंड आपण गाय तपासली, गाप गेली कालवड आपली, की हिपर ही पेंड आपण वापरून असं खुराकाचं आपण नियोजन करू शकतो 24 महिन्यापर्यंत. तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत कालवड संगोपनातील अतिशय महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे जंत निर्मूलन. आपल्या कालवडीची वाढ योग्य प्रमाणात न होणं, वाढ खुंटणं, तिच्या केसांची वाढ जास्त होणं, तिला पोट सुटणं किंवा कालवड सतत ठसकणं, ह्याला पूर्णपणे जंत हे जबाबदार आहेत आणि याचे मुख्य कारण हे जंतच आहेत. यामुळे आपल्याला कमी कालावधीत कालवड आपली तयार होत नाही. यासाठी आपल्याला जंत निर्मूलन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि प्रथम आपल्याला काय करायचंय, 10व्या दिवशी कालवड जन्मल्यानंतर 10व्या दिवशी, म्हणजे आपल्यात काय समज आहे की कालवड छोटे असताना किंवा पहिले 2-3 महिने तिला जंतनाशकच नाही दिलं पाहिजे, पण ही अतिशय चुकीची समजूत आहे. कालवडीच्या पोटात जंताचा शिरकाव हा तिची वाढ तिच्या आईच्या पोटात होत असताना झालेला असतो. त्यामुळं आपण जे दूध पाजणार आहे तिला पहिल्या महिन्यात तर आपण तिला चांगला खुराक देतो, चांगलं दूध पाजतो, अतिशय चांगल्या प्रमाणात पाजतो, पण त्याचा उपयोग तिच्या शरीराला काहीच होत नाही. म्हणून प्रथम आपल्याला कालवड जन्मल्यानंतर 10व्या दिवशी तिला अल्बेंडेझॉल किंवा पिप्राझिन हे लिक्विड स्वरूपात बाजारपेठेत उपलब्ध होतं, हे त्याच्या कंपनीच्या रेफरन्सनुसार किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य प्रमाणात द्यायचं आहे. 30 दिवस पूर्ण झाल्यानंतर, 1 महिन्याची कालवड आपली झाल्यानंतर तिला अल्बेंडाझॉल हे लिक्विड स्वरूपात द्यायचं आहे. अल्बेंडाझॉल 30व्या दिवशी दिल्यानंतर 60 दिवस म्हणजे 2 महिने जेव्हा कालवडीला होतील तेव्हा तिला फेबेंडाझॉल हे लिक्विड स्वरूपातच मार्केटमध्ये अवेलेबल असतं, ते आपल्याला लिक्विड स्वरूपातील द्यायचं आहे. नंतर 3 महिने पूर्ण झाल्यानंतर कालवडीला क्लोझांटेल हे सुद्धा लिक्विड स्वरूपात उपलब्ध होतं, म्हणून क्लोझांटेल हे 3 महिने झाल्यानंतर 90 दिवसाच्या कालवडीला आपल्याला द्यायचं आहे. 4 महिन्याची कालवड झाल्यानंतर परत तिला फेबेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन हे लिक्विड स्वरूपात भेटतं, ते जंतनाशकाने जंत निर्मूलन करून घ्यायचं आहे. 5व्या महिन्यानंतर परत एकदा आपल्याला अल्बेंडाझोल हे लिक्विड स्वरूपातच भेटतं, हे आपल्याला 5व्या महिन्यात द्यायचं आहे. हे झालं 5व्या महिन्यापर्यंत आपण पोटातील जंतांसाठीचं जंतनाशकांचा वापर केला. आता 6व्या महिन्यात आपल्याला काय करायचं आहे, डोरामेक्टिन किंवा आयव्हरमेक्टिन इंजेक्शन डॉक्टरांकडून कालवडीला त्वचेत करून घ्यायचं आहे. 6व्या महिन्यात डोरामेक्टिन किंवा आयव्हरमेक्टिनचं इंजेक्शन केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला 9व्या महिन्यात तिला ऑक्सिक्लोनाझाइड प्लस लेवामिसोल हे जंतनाशक आपल्याला द्यायचं आहे. आता 9व्या महिन्यात नंतर जंतनाशक दिल्यानंतर डायरेक्ट 1 वर्षाची कालवड झाल्यानंतर परत एकदा तिला डोरामेक्टिन किंवा आयव्हरमेक्टिन हे आपल्याला त्वचेतून इंजेक्शन द्यायचं आहे. आणि हा 1 वर्षाचा आपलं शेड्यूल पूर्ण झाल्यानंतर दर 3 महिन्यानंतर आलटून पलटून डॉक्टरांच्या सल्ल्याने ही जंतनाशकं आपल्याला देणं गरजेचं आहे. नंतर आपली कालवड गाभण राहिल्यानंतर गाभणपणात जी जंतनाशकं चालतील त्याचा वापर केला पाहिजे आणि दर 3 महिन्याला जंत निर्मूलन करणं हे कालवडीच्या वाढीसाठी अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण जंत निर्मूलन कसं करायचं हे पाहिलं, पण यानंतरचा महत्त्वाचा घटक हा आहे की लसीकरण. लसीकरण जनावरांना करणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण लसीकरणासाठी येणारा खर्च हा अत्यल्प असतो, पण लसीकरण योग्य वेळेत करणं हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. तर लसी प्रामुख्याने 5च आहेत आणि त्या योग्य वेळेत जर दिल्या तर होणाऱ्या म्हणजे आपल्याला जे त्रास होणार आहेत, जे रोग येणार आहेत त्याला आळा घालणं अतिशय सोपं जातं लसीकरण केल्यामुळे. तर यातील पहिली लस आहे फऱ्या. फऱ्या ही लस कालवडीचे वय 6 महिने झाले तर त्यानंतर आपण वर्षातून एकदा ही लस देऊ शकतो. यानंतर दुसरी लस आहे घटसर्प. ही सुद्धा लस कालवडीचं वय 6 महिने झालं की त्यानंतर वर्षातून एकदा द्यायची आहे. आपण कालवडीचं म्हणजे तुमचं जसं नियोजन आहे शेड्यूलचं तशाप्रमाणे लसीचं नियोजन तुम्ही करू शकता. हे एक लिमिट आहे वयाचं की 6 महिन्यानंतर ही लस दिली जाते. या 2 लसीकरणानंतर तिसरी लस येते लाळ्या खुरकत. ही पण महत्वाची लस आहे. ती कालवडीच्या 6 महिने वयानंतर वर्षातून दोनदा म्हणजे 6 महिन्यातून एकदा ही लस दिली जाते. ही सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यांमार्फत पण ह्या लसी सर्व अगदी स्वस्तात आपल्याला मिळून जातात. तर नंतर चौथी लस आहे थायलेरिओसिस. थायलेरिया हा भयंकर म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मोठा आजार आहे. या आजाराची लस थायलेरिओसिस या नावाने आपल्याला मिळून जाते. ही लस कालवडीचं वय 3 महिने झाल्यानंतर कधीही देऊ शकता, पण ही लस 3 वर्षातून एकदाच आपल्याला आपल्या जनावराला द्यायची आहे. त्यामुळे ही लस करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. 3 वर्षातून एकदा ही लस आपण देऊ शकतो. यानंतर शेवटची लस व अतिशय महत्त्वाची लस ही आहे ब्रुसेलोसिस. ही लस अतिशय महत्त्वाची आहे, कारण ही लस आयुष्यात कालवडीच्या फक्त एकदाच द्यायची आहे आणि ती फक्त कालवडीचे वय 4 महिने ते 8 महिने या वयातच आपण ही लस देऊ शकतो. तर मित्रांनो, या सर्व बाबींचा आपण अवलंब करून अतिशय उत्तम दर्जाची कालवड अगदी कमी वेळात आपण आपल्याच गोठ्यावर तयार करू शकतो व त्यापासून आपल्याला उत्तम दर्जाचं उत्पादनही मिळू शकेल व आपल्याच गोठ्यात अधिक उत्पादन देणारी गाय तयार होईल. आपल्याला बाहेरून गाय आणायची काहीच गरज भासणार नाही व त्या आपल्या गोठ्याची उत्पादन क्षमताही याप्रमाणे वाढू शकते. आता ही बायप आकाशदीप या बुलची आमच्या फार्मवरची कालवड आहे. बायप आकाशदीप या बुलची ही कालवड 17.5 महिन्याचं वय आहे आणि ती आता 3.5 महिन्याची ABS पाईक या बुलने गाभण पण आहे. याची वाढ आपण पाहू शकता.
या सर्व गोष्टींचा अवलंब करून आमचं नियोजन असतंय. तर आपण हे या गोष्टींचा सर्व अभ्यास करून जर आपल्या गोठ्याचं नियोजन ठेवलं, आपल्या कालवडींचं नियोजन केलं तर अशाच प्रकारच्या कालवडी आपल्याही आरामात तयार होऊ शकतात. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा व अशाच प्रकारचे अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.